नमस्कार, अ, मी बी पी गिरासे, ग्रामविकास अधिकारी, म्हसावद, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. मागील सात ते आठ दिवसापासून अ, ग्रामपंचायती अंतर्गत अ, दररोज सात ते आठ दिव डुकरांचा मृत्यू होत आहे. अ, सदरचे डुकरं कलेक्शन करून अ, गावाच्या बाहेर अर्धा किलोमीटर अंतरावर जे सी बीच्या सहाय्याने खड्डा खोदून त्याच्यामध्ये त्याची विल्हेवाट लावण्यात येत आहे. अ, परंतु अ, डुकरं मरण्याचं प्रमाण वाढल्यामुळे काही ग्रामस्थांनी अ, गावाच्या शेजारी नाल्यामध्ये अ, डुकरांची विल्हेवाट लावून त्याचं दुर्गंधी पसरलेली होती. परंतु अ, ग्रामपंचायतीने परत जे सी बी लावून सदरच्या डुकरांचे अ, त्याच ठिकाणी खड्डे खोदून अ, त्यांचं परत पुरण्यात आले आणि अ, दुर्गंधी ही थांबवण्यात आलेली आहे आणि ग्रामपंचायतीमार्फत अ, पुरेपूर व्यवस्था करण्यात येत आहे. आजच अ, सहाय्यक पशुधन आयुक्त डॉक्टर कुलकर्णी साहेब आले होते. त्यांनीही अ, सदर डुकरांच्या बाबतीत अ, शवविच्छेदन करून त्याचे अ, काय अडचणी आहेत, कशामुळे त्या डुकरं मरतायत, तर त्याचे कारण मीमांसा कर करण्यात येणार आहे. तसेच गावातील अ, जे प डुकरांचे मालक आहेत त्यांना बोलवून त्यांनाही समज देण्यात आलेली आहे की सदरचे गावातील डुकरं तुम्ही स्वतः सगळ्यांनी कलेक्शन करावेत, जेणेकरून ज्या अ, मृत्यूचे प्रमाण आटोक्यात कसं आणता येईल या पद्धतीने उपाययोजना अ, पशुवैद्यकीय दवाखाना आणि ग्रामपंचायतीमार्फत राबवण्यात येत आहे.
ओके, धन्यवाद.